Please like, share and subscribe Marathi Grammar YouTube channel and do visit our site https://marathigrammar.com.
एखादा वर्णन ऐकल्यावर ते चित्र आपल्या डोळ्यांसमोर अगदी हुबेहूब कसं उभं राहतं? याचं उत्तर दडलंय मराठी व्याकरणातल्या एका खूप सुंदर संकल्पनेत, आणि ती म्हणजे विशेषण. हे असे शब्द आहेत जे आपल्या भाषेला रंग, रूप आणि एक नेमकेपणा देतात. चला तर मग वर्णनाची ही कला आज नीट समजून घेऊया. आज आपण काय काय बघणार आहोत? तर सगळ्यात आधी विशेषण म्हणजे नक्की काय हे समजून घेऊ. मग त्याचे मुख्य प्रकार कोणते आहेत ते पाहू. त्यानंतर संख्या दाखवणाऱ्या विशेषणांमध्ये काय गंमत आहे याचा एक सखोल आढावा घेऊ. नवीन विशेषणं कशी तयार होतात आणि वाक्यात त्यांची जागा कुठे असते हे सगळं आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया अगदी मुळापासून. पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, विशेषण म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर विशेषण म्हणजे नामाबद्दल जास्त माहिती देणारा शब्द. तो त्या नामाचा जणू काही एक ओळखपत्र असतो. आणि हो, एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या नामाचं वर्णन विशेषण करतं त्याला व्याकरणात विशेष्य म्हणतात. ही विशेषण आणि विशेष्याची जोडी खूप पक्की आहे बरं का. उदाहरणं बघितली की हे सगळं अगदी सोपं होऊन जातं. आता बघा, नुसतं मुलगा म्हटलं, पण तो कसा आहे? तर तो हुशार मुलगा आहे. झाड, पण कसं झाड? तर उंच झाड. पाहिलं? हुशार आणि उंच हे शब्द त्या नामांना अधिक अर्थपूर्ण बनवत आहेत आणि हेच तर विशेषणाचं खरं काम आहे. ठीक आहे, तर विशेषण काय आहे हे तर आता आपल्याला कळलं. आता वळूया त्याच्या मुख्य प्रकारांकडे. मराठीत विशेषणांना साधारणपणे तीन मुख्य गटांमध्ये विभागलं जातं. पहिला गट सांगतो की नाम कसं आहे, म्हणजे त्याचा गुण काय आहे. त्याला म्हणतात गुणविशेषण. दुसरा गट सांगतो की नाम किती आहे, हे झालं संख्याविशेषण. आणि एक तिसरा जरा वेगळा प्रकार आहे, तो म्हणजे सार्वनामिक विशेषण, जो सर्वनामांपासून तयार होतो. गुणविशेषण हा प्रकार समजायला सगळ्यात सोपा आणि सगळ्यात जास्त वापरला जाणारा आहे. हे नामाचा स्वभाव, त्याची चव, त्याचा रंग, रूप, आकार सगळं काही सांगतं. जसं की कोल्हा म्हटलं की तो धूर्त असतो, हे लगेच डोळ्यासमोर येतं. किंवा फूल, पण कसलं, तर सुगंधी फूल. हे शब्द त्या नामाचा एक अविभाज्य गुण सांगतात. आता दुसरा प्रकार जो संख्याविशेषण आहे त्यावर आपण पुढे खूप सविस्तर बोलणार आहोत, कारण त्यात खूपच बारकावे आहेत. म्हणून आधी आपण तिसरा प्रकार पाहूया, सार्वनामिक विशेषण. ह्यात एक गंमत आहे. इथे मूळचं सर्वनाम विशेषणाचं काम करायला लागतं. उदाहरणार्थ, तो मुलगा असं म्हटल्यावर तो हे खरं तर सर्वनाम आहे, पण इथे ते कोणता मुलगा या प्रश्नाचं उत्तर देत आहे, म्हणून ते झालं सार्वनामिक विशेषण. चला आता येऊया त्या प्रकाराकडे ज्याची आपण वाट पाहत होतो, विशेषणांमधला सगळ्यात रंजक आणि जिथे marathi भाषेची खरी ताकद दिसते तो प्रकार म्हणजे संख्या विशेषण. आता बघा, संख्या सांगण्याचे पण किती वेगवेगळे मार्ग आहेत. संख्या विशेषणाचे हे 5 उपप्रकार आहेत, जणू काही संख्या सांगण्याच्या 5 वेगवेगळ्या पद्धती. चला आता एकेकाची ओळख करून घेऊया. सगळ्यात पहिला आणि सरळ प्रकार आहे गणनावाचक. याचं काम अगदी नावाप्रमाणेच आहे, फक्त गणना करणं, म्हणजे सरळ सरळ मोजणी किंवा काउंटिंग करणं.
पण थांबा, या साध्या मोजणीत सुद्धा मराठीत किती बारकाई आहे बघा. यातही तीन उपप्रकार आहेत. पहिला पूर्णांकवाचक, म्हणजे पूर्णसंख्या, जसं चार दिशा. दुसरा अपूर्णांकवाचक, म्हणजे अर्धा, पाव, जसं अर्धा लिटर. आणि तिसरा साकल्यवाचक, म्हणजे जेवढे आहेत ते सगळेच्या सगळे, जसं दोन्ही मित्र.
पण समजा आपल्याला फक्त किती आहेत हे नाही, तर रांगेतला नंबर सांगायचा असेल तर तिथे येतो क्रमवाचक विशेषण. हा प्रकार वस्तूंची किंवा व्यक्तींची संख्या नाही, तर त्यांचा क्रम सांगतो. जसं की पहिला वर्ग किंवा आठवा ग्रह. इथे 1 आणि 8 हे आकडे नसून त्यांचं स्थान, त्यांची रँक आहे.
पुढचा प्रकार आहे आवृत्तीवाचक. आवृत्ती म्हणजे रिपिटेशन किंवा मल्टिप्लिकेशन. एखादी गोष्ट किती पट आहे हे सांगण्यासाठी याचा उपयोग होतो. उदाहरणार्थ दुप्पट पैसा किंवा चारपट मुले. यात पटीचा बोध होतो.
चौथा प्रकार आहे पृथकत्ववाचक. पृथकत्व या शब्दातच त्याचा अर्थ दडला आहे. पृथक म्हणजे वेगळं करणं. जेव्हा आपल्याला गोष्टी वाटून किंवा वेगळे गट करून सांगायचे असतात तेव्हा हा प्रकार वापरतात. जसं की एक एक मुलगा म्हणजे प्रत्येकाला एक, किंवा पाच पाच फुले म्हणजे प्रत्येकी पाच.
आणि मग अशी वेळ येते जेव्हा आपल्याला नक्की आकडा माहीतच नसतो किंवा सांगायचा नसतो. मग काय करायचं? त्यासाठी आहे अनिश्चित विशेषण. नावावरूनच कळतंय की इथे कोणतीही निश्चित संख्या नाही. काही व्यक्ती, सर्व गावे, थोडी जागा या सगळ्या शब्दांमधून आपल्याला एक अंदाज येतो, पण नेमका आकडा नाही.
ठीक आहे, तर आपण विशेषणाचे प्रकार पाहिले. पण एक प्रश्न मनात येतो, भाषेत ही सगळी विशेषणं येतात कुठून? काही तर मूळची असतात, पण अनेक विशेषणं ही इतर शब्दांपासून तयार होतात. याच प्रक्रियेला साधित विशेषणे म्हणतात.
आणि ही नवीन विशेषणं मुख्यत्वे करून तीन प्रकारच्या शब्दांपासून बनवली जातात. नामांपासून, ज्यांना आपण नाम साधित म्हणतो, क्रियापदाच्या मूळ रूपापासून म्हणजे धातूंपासून, त्यांना धातू साधित म्हणतात, आणि अव्ययांपासून, ज्यांना अव्यय साधित म्हणतात.
हे उदाहरण पाहिल्यावर लगेच लक्षात येईल. बघा, पुणे हे एका शहराचं नाव म्हणजे नाम. त्यापासून तयार झालं पुणेरी पगडी. बोल हा एक धातू आहे, क्रियापदाचं मूळ. त्यापासून बनला बोलका पोपट. आणि वर हे एक अव्यय आहे, ज्यापासून वरचा मजला हे विशेषण तयार झालं. किती सहज आणि सुंदर प्रक्रिया आहे ही. चला, आता आपण आपल्या चर्चेचा शेवटच्या आणि एका महत्त्वाच्या मुद्द्याकडे आलो आहोत. विशेषण वाक्यात नेमकं कुठे वापरायचं, नामाच्या आधी की नंतर? साधारणपणे मराठीत विशेषण हे नामाच्या आधीच येतं, जसं की चांगला मुलगा, याला व्याकरणात अधिविशेषण असं म्हणतात. पण कधीकधी ते नामाच्या नंतर सुद्धा येतं, जसं तो मुलगा चांगला आहे, याला विधिविशेषण म्हणतात. दोन्ही बरोबर आहेत, फक्त वाक्याची रचना थोडी बदलते आणि अर्थावर जोर देण्याची पद्धत बदलते. तर आजच्या या चर्चेचा सार काय? आपण पाहिलं की विशेषणं ही फक्त शब्द नाहीत, तर ती नामांना एक ओळख, एक तपशील देतात. आपण त्यांचे गुण, संख्या आणि सर्वनामावरून होणारे प्रकार पाहिले. संख्या विशेषणांमधली अचूकता तर आपण अनुभवलीच. इतकंच नाही तर नाम, धातू आणि अव्ययांपासून नवीन विशेषणं कशी जन्माला येतात आणि वाक्यात त्यांचं स्थान कसं बदलू शकतं, हेही आपण समजून घेतलं. आता जाता जाता एक विचार. हे सगळं समजून घेतल्यावर आता जेव्हा आपण मराठी ऐकू किंवा वाचू, तेव्हा या छोट्या छोट्या विशेषणांकडे एका वेगळ्या नजरेने पाहता येईल का? आणि त्यातून आपल्या भाषेचं जे सौंदर्य आहे, जी अचूकता आहे, ती अधिक चांगल्या प्रकारे अनुभवता येईल का? यावर नक्की विचार करायला हवा.
For all MPSC related Marathi grammar, please do visit site f/marathigrammar.com and don't forget to like, share and subscribe to Marathi Grammar YouTube channel.